आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. आत्ताची मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. चांदवड राहुड घाट येथे भीषण असा अपघात झाल्याची माहिती आहे. या संदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे प्रतिनिधी राम बोरसे थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला रामजी, काय सविस्तर माहिती मिळते?
विशाल सर, चांदवडच्या राहुड घाटामध्ये एक अपघात झालेला आहे आणि अपघाताची माहिती सूत्रांकडून अशी मिळत आहे की चांदवडच्या नाशिककडून चांदवड मार्गे मालेगावच्या दिशेने जो भारत गॅस कंपनीचा जो कॅप्सूल टँकर चालला होता, तो टँकर जात असताना काल दिवसभरात एक अपघात झालेला होता राहुड घाटाच्या पायथ्याशी आणि त्यामध्ये एक पोकलँड मशीन होतं, ते मशीन रस्त्यावर तुटून पडलेलं होतं आणि ते मशीन हटवण्याचं काम चालू होतं. आतापर्यंत त्या प्रशासनाच्यानं ते मशीन हलवलं गेलं नाही आणि हलवलं न गेल्यामुळे आज हा दुसरा अपघात झाल्याची माहिती त्या ठिकाणावरून मिळत आहे. समोरून एक टमाट्याची पिकअप येत होती डाव्या हाताने, डाव्या साईडने आणि त्या पिकअपवरती हा टँकर जाऊन आदळला. त्या मशीनला वाचवण्याच्या नादामध्ये हा टँकर त्या पिकअपवरती आदळला. जीवितहानी मोठी झाल्याची भीती देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे त्या पिकअप मधला ड्रायव्हर आणि त्या ज्या कॅप्सूल जी गाडी जात होती भारत गॅसची, तर त्या गाडीचं जे केबिन आहे त्या केबिनचा पूर्ण चक्काचूर झालेला आहे या ठिकाणी. आणि चक्काचूर झाल्याने त्यातील ड्रायव्हर देखील वाचला की नाही अशी शंका आहे, कारण प्रचंड गॅस गळती चालू असल्यामुळं, मोठी गॅस गळती चालू असल्यामुळे त्या ठिकाणी प्रशासनाला किंवा सर्वसामान्याला मदतीसाठी जाण्यासाठी मोठं आवाहन आणि मोठा धोका या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच्याचमुळे या ठिकाणी कोणी मदत कार्यासाठी जाऊ शकत नाहीये. त्या ठिकाणी चांदवड पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी तसेच अग्निशमन दलाच्या गाड्या तिथं उभ्या आहेत. त्याचसोबत NH3 highway पेट्रोलिंगचे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी गस्त देत आहेत. त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे की त्या ठिकाणी जायचं कसं, परंतु मोठी गॅस गळती सुरू असल्याने त्या ठिकाणी मदत कार्य पोहोचू शकत नाही. विशाल सर.
नक्कीच रामजी, या वाहतूक कोंडी संदर्भात काही नियोजन करण्यात आले आहे का?
त्याच नंतर अजून अशी माहिती मिळत आहे की जी मालेगावकडून येणारी वाहतूक होती ती मनमाडच्या दिशेनं चांदवड मार्गे इकडे नाशिककडे वळवण्यात आलेली आहे. NH3 highway मात्र तात्पुरता संपूर्णतः बंद केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी नाशिककडून जी वाहतूक जात होती मालेगावच्या दिशेनं, ती मालेगावच्या दिशेनं वाहतूक NH3 highway पेट्रोलिंगच्या काही कर्मचाऱ्यांनी ती दुगावच्या दिशेने वळवली होती. राहुड, डोंगरगाव आणि दुगाव रस्त्याने ती वाहतूक वळवली असता मोठ्या मोठे कंटेनर, ट्रेलर ह्या रस्त्याने गेले असताना रोड हा अरुंद होता. उंची जे इलेक्ट्रिक पोल होते, जे खांब होते, ते खांब मात्र या ठिकाणी उभे असताना हे मोठे कंटेनर त्या लाईटला जाऊन अडकले आणि 7 ते 8 पोल रस्त्याचे पडलेले आहे. त्या ठिकाणी राहुड गावाची लाईट पूर्णतः बंद झाल्याची या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. आणि त्याचसोबत जे पोल पडल्यामुळे आता त्या ठिकाणी देखील हा विद्युत प्रवाह इतरत्र पांगतो की काय अशी ही भीती व्यक्त करण्यात येत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे राहुड घाट आहे त्या घाट सेक्शनमध्ये हे वारंवार अपघात घडत असतात आणि हे अपघात घडत असताना त्या राहुड घाटामध्ये पथदीप गेल्या ते 5 ते 6 महिन्यापासून पथदीपांचे काम सुरू आहे आणि आजपर्यंत ते काम पेंडिंग अवस्थेत आहे. कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी उजेड नाहीये, कोणी टॉर्च घेऊन त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. असा अपघात घडला तर अपघाताला मदतीच्या वेळी मात्र मोठी दमछाक सर्वसामान्यांमध्ये होते आणि प्रशासनाला देखील या ठिकाणी मोठं शिताफीने या ठिकाणी मदत कार्य रात्रीच्या वेळेस अंधारामध्ये करावं लागतं. वेळेच या ठिकाणी हायवे विभागाने या ठिकाणी मोठी ॲक्शन घेणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी काहीतरी कायमचा असा काहीतरी ठोस निर्णय घेणं महत्त्वाचं असणार आहे. आणि सर्वसामान्य लोकांमध्ये आता ह्या गॅस गळतीमुळे हा भीषण स्फोट होतो की काय, त्या गॅस गळतीमुळे त्या ठिकाणी काही अनुचित प्रकार मोठा घडतो की काय अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. विशाल सर.
धन्यवाद रामजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या घटनेसंदर्भात पुढील माहिती, पुढील अपडेट, पुढील बातमी मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.